नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या खात्यावर चार योजनांचे पैसे जमा होणार आहेत. सोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ताही आपल्याला याच महिन्यात मिळणार आहे. त्याविषयी तारीखही कन्फर्म झालेली आहे. तर मित्रांनो, मग या कोणकोणत्या चार योजना आहेत की जे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत आणि हे पैसे पंचवीस ते तीस हजार रुपयापर्यंत आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर मग या लाभार्थ्यांसाठी कोणकोणत्या योजना आहेत आणि कधीपर्यंत हे पैसे मिळणार आहे त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, पहिली योजना आहे पीक विमा खरीप हंगामातील नुकसान भरपाई, म्हणजे दोन हजार तेवीस मधील जी नुकसान भरपाई झाली आहे त्यासाठी सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये विमा मंजूर करण्यात आला आहे, असे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. गेल्या वर्षी एक रुपयात पीक विमा योजना सुरू करण्यात आली आहे. एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत आतापर्यंत सर्वाधिक शेतकऱ्यांनी सहभाग घेतला आहे. मागील वर्षी दुष्काळ पडल्याने पिकांना मोठा फटका बसला होता. नैसर्गिक आपत्तीने नुकसान झालेल्या पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना आतापर्यंत सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये पीक विमा मंजूर केला आहे आणि त्याचे वाटप सुद्धा सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, ह्या योजनेचे पैसे आपल्या खात्यात जमा होणार आहे. जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यात हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याही खात्यात हे पैसे जमा झालेले असू शकतात, नसेल झाले तर या महिन्यात शंभर टक्के जमा होणार आहेत. तर मित्रांनो, दुसरी योजना आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. मग या योजनेमध्ये आतापर्यंत तीन हप्ते मिळालेले आहेत आणि चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा सर्वांना लागलेली आहे. तर मित्रांनो, आता हा चौथा हप्ता लवकरच आपल्याला मिळणार आहे. सर्वप्रथम पी एम किसान योजनेच्या हप्त्यासोबतच हा हप्ता वितरित केला जातो, परंतु आता खूप कालावधी झालेला आहे म्हणून अजून मिळालेला नाही आणि आता विमा मिळण्याचा चार महिन्याचा कालावधी देखील पूर्ण झालेला आहे. तसेच विधानसभा निवडणुकाही जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे हा नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता हा पंधरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्टच्या दरम्यान आपल्याला मिळणार आहे. आणि त्याविषयी सूत्रांनी खात्रीशीर बातमी दिली आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्या टायमिंगला जमा होतील, ज्या वेळेस जमा होतील, त्याच्यासोबत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता सुद्धा हा जमा होणार आहे. त्यामुळे खूप आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो.
तसेच पुढील योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना आहे. मग राज्य सरकारने पावसाळी अधिवेशनात या योजनेची घोषणा केली असून या योजनेअंतर्गत सध्या नोंदणीचे आणि अर्ज सादर करण्याचे काम जोमाने सुरू आहे. तसेच एकतीस ऑगस्टपर्यंत या फॉर्म भरण्याची मुदत आहे. तर हे अर्ज आता लवकरात लवकर सादर केले जात आहे आणि त्या ठिकाणी पंधरा ऑगस्ट किंवा एकोणीस ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचे औचित्य साधून या योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या महिलांना जुलै व ऑगस्ट या दोन महिन्याचे एकत्र तीन हजार रुपये एकाच वेळेस बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याचे राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी पावसाळी अधिवेशनात भाषणादरम्यान स्पष्ट केले. या कार्यक्रमात बोलताना त्यांनी सांगितले आहे की ते पैसे रक्षाबंधनाच्या आधी किंवा रक्षाबंधनाला या ठिकाणी देण्यात येईल. मग त्या प्रकारची माहिती देखील आज पुन्हा एकदा समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेचे पैसे शंभर टक्के जमा होणार आहेत आणि आता निवड याद्याही लागलेल्या आहेत आणि फॉर्मसुद्धा या ठिकाणी अप्रूव्ह झालेले आहे आणि त्या ठिकाणी अर्ज मंजूर झालेले आहेत, याद्या लागलेल्या आहेत. त्या कृपया खात्यावर टाकून हे तात्पुरती चेकिंग केल्या जात आहे खात्यांची, म्हणजेच आता हा हप्ता आपल्याला लवकरच मिळणार आहे. तर पुढील योजना आहे कापूस सोयाबीनसाठी हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत. सरकारकडून एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटीची तरतूद करण्यात आली आहे. दोन हेक्टरची मर्यादा या ठिकाणी असणार आहे. तर मग राज्य सरकारने सोमवारी एक आदेश काढून दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीनचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत दिली जाणार आहे. मग ही मदत दोन हेक्टर क्षेत्रापर्यंत दिली जाईल, म्हणजेच शेतकऱ्यांना या ठिकाणी दहा हजार रुपयापर्यंतची मदत मिळणार आहे. मग या ठिकाणी राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे लागवडीची नोंद केलेली होती, असे नोंदणीकृत शेतकरीच या अर्थसहाय्य योजनेसाठी पात्र ठरणार आहे. तर मित्रांनो, ई ई पीक म्हणजे पीक पेरा आपण ज्याला म्हणतो ती नोंदणी ही मोबाईल ॲपवर करणे गरजेचे आहे, तरच पात्र ठरता येत. मग यावर्षी आता ही मुदत सुरू झालेली आहे मित्रांनो. एक ऑगस्ट पासून ते पंधरा सप्टेंबरपर्यंत आपल्याला ई पेरा किंवा पीक पेरा ज्याला म्हणतो ते ई पीक पाहणी या ॲपवर आपल्याला या ठिकाणी नोंद करायची आहे. शेतात मोबाईल घेऊन जायचा आहे आणि त्या ठिकाणी त्या ॲपमधून त्या ठिकाणी फोटो काढून तो सेंड करायचा आहे. मित्रांनो, जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला येत नसेल तर एका मोबाईलवर पन्नासपेक्षा जास्त शेतकऱ्यांची ही माहिती भरता येईल. आपल्या कोणी माहितीतला असेल तर त्या ठिकाणी ही माहिती लवकरात लवकर भरून घ्या म्हणजे आपल्याला अशा प्रकारची जी नुकसान भरपाई येते त्यापासून आपण वंचित राहणार नाही. आपलं नुकसान झालेलं असलं तरी आपल्याला आता मिळू शकत नाही, कारण की आपण ई पीक पाहणी किंवा ई पीक नोंदणी या ठिकाणी केलेली नाही. तर आता ह्या वर्षी करून घ्या. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या या योजना आहे मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती मिळेल. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. आणि या चार योजनांचे पैसे आपल्या खात्यावर नक्की जमा होणार आहेत. तरी मित्रांनो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.